शिष्यवृत्ती अभावी विद्यार्थ्यांची कुठल्याही प्रकारची कागदपत्रे अडवता येणार नाही. रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचे जिल्हाध्यक्ष तथा विदर्भ सरचिटणीस आकाश हिवराळे यांची माहिती. महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांचे कुठल्याही प्रकारची कागदपत्रे व प्रवेश शिष्यवृत्ती अभावी अडवणूक करू नये असे स्पष्ट शासन निर्णय असताना सुद्धा शासन निर्णयाला विद्यालय स्तरावरून केराची टोपली दाखवली जात होती. शिष्यवृत्ती अभावी विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचणी महाविद्यालयाद्वारे होत असल्याने रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचे जिल्हाध्यक्ष तथा विदर्भ सरचिटणीस आकाश हिवराळे यांनी या प्रकरणी 13 सप्टेंबर 2024 रोजी प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे, समाज कल्याण विभाग अमरावती यांना निवेदन दिले होते. त्या निवेदनाची दखल घेत प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे यांनी अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा व यवतमाळ या पाचही जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त यांना आपल्या स्तरावरून सर्व महाविद्यालयांना तसे आदेश निर्गमित करण्याचे पत्र दिले असून आता शिष्यवृत्ती अभावी विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचणी निर्माण केल्यास कार्यवाही करण्यात येईल अशी तंबी दिली. याबाबत दिनांक 24 सप्टेंबर रोजी दुपारी 5 वाजता रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचे अकोला जिल्हाध्यक्ष तथा विदर्भ सरचिटणीस आकाश हिवराळे यांनी प्रतिक्रिया दिली. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
व्यावसायिक व अव्यावसायिक अभ्यासक्रमातील असंख्य विद्यार्थ्यांना भारत सरकारद्वारा या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळते व सदर शिष्यवृत्तीच्या माध्यमातून विद्यार्थी त्या ठिकाणी आपला प्रवेश निशुल्क या ठिकाणी करून घेतात. परंतु अमरावती विभागातील असंख्य महाविद्यालयामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्तीच्या अभावी कागदपत्रांच्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. महाविद्यालय स्तरावरून सदर विद्यार्थ्यांना कागदपत्रे देण्यासाठी टाळाटाळ होत असून त्यांना असंख्य अडचणींना त्या ठिकाणी सामोरे जावे लागत आहे. या अनुषंगाने आम्ही सामाजिक विभागाचे प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे सर यांना निवेदन देऊन मागणी केली की बाबा, जे काही विद्यार्थी सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत भारत सरकार व राज्य सरकारची संलग्नित शिष्यवृत्ती घेतात, त्या विद्यार्थ्यांना कागदपत्रांची अडवणूक करण्यात येऊ नये असा शासनाचा शासन निर्णय असताना सुद्धा त्या ठिकाणी शासनाच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी महाविद्यालय स्तरावर होत नसल्यामुळे असंख्य महाविद्यालय विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अडचणी निर्माण करत आहेत. त्यामुळे आम्ही प्रादेशिक उपायुक्तांना ते निवेदन देऊन प्रादेशिक उपायुक्तांनी सदर निवेदनाची दखल घेऊन त्या संदर्भाचे पत्र आणि स्पष्ट आदेश काढलेले आहे की अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील सामाजिक सहाय्यक आयुक्तांच्या नावे सदर आदेश काढले असून जे महाविद्यालय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी व इतर कागदपत्रासाठी, शिष्यवृत्ती व इतर कागदपत्रासाठी अडीअडचणी देत असतील, अशा महाविद्यालयावर त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. व विद्यार्थ्यांना सुद्धा मी या माध्यमातून, आपल्या माध्यमातून असे आवाहन करतो की सामाजिक न्याय विभागाअंतर्गत देण्यात येणारी शिष्यवृत्ती जी आहे, त्यामधील 40% शिष्यवृत्ती ही राज्य सरकारद्वारा महाविद्यालयाच्या लॉगिनमध्ये जाते. उर्वरित 60% शिष्यवृत्ती जी आहे, या शिष्यवृत्तीमधील निर्वाह भत्ता हा वगळून आपल्याला उर्वरित शिष्यवृत्ती जी आपली प्रवेश शुल्क आहे, जी आपल्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होत आहे, ती महाविद्यालयाला काढून द्यावी व शिष्यवृत्ती अभावी जे विद्यार्थ्यांना या ठिकाणी कुठले महाविद्यालय शैक्षणिक अडचणींना व त्यांच्या शैक्षणिक भवितव्यासाठी अडचणी निर्माण करत असतील, अशा महाविद्यालयांवरती आम्ही त्या ठिकाणी ठोस कारवाई करण्यासाठी आम्ही आंदोलन करू, असं आम्ही सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी जाहीर आवाहन करत आहे.